नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
ग्रामीण मराठी साहित्य विश्वात भव्य दिव्य उत्सवाच्या रूपात दरवर्षी साजरा होणाऱ्या पाचव्या ग्रामीण मराठी साहित्य संमेलनात यंदा एक वेगळीच झलक पाहायला मिळाली. इचलकरंजी येथील प्रख्यात व्हिडिओ निर्माते सचिन तिगडी यांना त्यांच्या दीर्घकाळातील निष्ठावान, कलात्मक आणि दर्जेदार कार्यासाठी सर्वोत्तम व्हिडिओग्राफर पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन के बसवंत नागू शिंगाडे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे करण्यात आलं होतं. संमेलनात महाराष्ट्र व कर्नाटकच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या साहित्यप्रेमींनी हजेरी लावली होती. विविध साहित्यिक सत्रांमध्ये कवी संमेलनं, कथा कविता वाचन, चर्चासत्र आणि सांस्कृतिक कार्यक्रम यांचा समावेश होता. सचिन तिगडी हे नाव म्हणजे आजच्या डिजिटल युगातील ग्रामीण भावविश्वाचे चित्रकार. त्यांनी मागील काही वर्षात विविध सामाजिक, शैक्षणिक, पर्यावरणीय विषयांवर केलेले व्हिडिओ निर्मिती ही केवळ एक तांत्रिक कौशल्य नाही, तर ती एका संवेदनशील मनाची साक्ष आहे. त्यांच्या व्हिडिओमध्ये ग्रामीण जीवनशैलीचं सूक्ष्म चित्रण, लोकसंस्कृतीचा ठसठशीत स्पर्श आणि समाज प्रबोधनाचं बळ दिसतं. त्यांनी वेळोवेळी गावकऱ्यांच्या लढ्यांना आवाज दिला, मूलभूत समस्यांवर भाष्य केलं आणि गावच्या निसर्ग सौंदर्याला कॅमेऱ्यात बंदिस्त करत एक अमूल्य ठेवा निर्माण केला. त्यांच्या कामामुळे ग्रामीण भागात अनेक लहान संस्था, शाळा, कलाकार यांना प्रसिद्धीचा, प्रोत्साहनाचा आणि आत्मविश्वासाचा नवा उजेड मिळाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक दत्तात्रय पाटील होते. प्रमुख पाहुणे म्हणून doctor Sumitra Patil, doctor Dilip Nevase, doctor Vikram Shingade आणि इतर मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक भाषण प्राध्यापक डॉक्टर विराट गिरी यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक वि गो वडेयर यांनी उत्स्फूर्तपणे पार पाडलं आणि शेवटी ॲडव्होकेट प्रीती हट्टी यांनी आभार प्रदर्शन केलं. साहित्यप्रेमी, विद्यार्थी, कलाकार आणि ग्रामीण पत्रकार मोठ्या संख्येने या संमेलनाला उपस्थित होते. संपूर्ण सभागृह सचिन तिगडी यांचा सन्मान होताना टाळ्यांच्या कडकडाटाने दुमदुमून गेला. सचिन तिगडी यांना मिळालेला हा पुरस्कार म्हणजे केवळ त्यांच्या वैयक्तिक यशाचं द्योतक नाही, तर तो ग्रामीण संस्कृतीचं, स्थानिक आवाजांचं आणि खरं चित्रण करणाऱ्या प्रत्येक कॅमेरामागच्या कलाकाराचं सामूहिक सन्मानपत्र आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी बोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.